सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दहा पोलीस ठाण्यांचे प्रभारी पोलीस निरीक्षकांचं स्थान बदललं असून लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्याचं पाहायला मिळत आहे. स्थानिक व तीन वर्ष पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केल्या जात आहे. दहा पोलीस ठाण्यांचे प्रभारी पोलीस निरीक्षकांचे स्थान बदलले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेरबदल करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालयाच्या अंतर्गत मोठे फेरबदल केले. सरकारवाडा, गंगापूर, पंचवटी, आडगाव, सातपूर, इंदिरानगर, उपनगर, आडगाव, त्याचबरोबर देवळाली कॅम्प, म्हसरूळ या पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. तसेच दुय्यम निरीक्षकांसह सहाय्यक निरीक्षकांच्या देखील बदल्या करण्यात आल्या. एकूण चोवीस निरीक्षक व सत्तावीस सहाय्यक निरीक्षकांच्या अदलाबदल यावेळी केल्या गेल्याचं पाहायला मिळालं. स्थानिक व तीन वर्ष पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केल्या जात आहे. Nashik परिक्षेत्रातील पाच जिल्ह्यातील बदल्या झाल्यानंतर आयुक्तालयाच्या अंतर्गतही बदल्या करण्यात आल्या. कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयात झालेल्या बैठकीत पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश हे मंगळवारी काढण्यात आले. बदलीपूर्वी अधिकाऱ्यांनी दिलेल्या पसंतीक्रमांचा देखील यावेळी विचार करण्यात आला. त्यामुळे आयुक्तालयाच्या पोलीस ठाण्यांसह गुन्हे शाखा, विविध विशेष शाखा व पथकांचेही प्रभारी अधिकारी हे बदलले आहेत. पुढील प्रमाणे पोलीस निरीक्षकांच्या बदल्या या करण्यात आल्या. पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांची आर्थिक गुन्हे शाखेतून सरकारवाडा पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. सोहन माशरे यांची वाहतूक युनिट दोन मधून पंचवटीतील प्रवीण चव्हाण यांची देवळाली कॅम्प या ठिकाणी आडगावमध्ये बदली करण्यात आली आहे. जितेंद्र सपकाळ यांची पंचवटीतील उपनगर या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर सुभाष ढवळे वाहतूक शाखा युनिट एकच्या माध्यमातून ते काम करत होते, त्यानंतर त्यांच्या म्हसरूळ या ठिकाणी आता बदली करण्यात आली आहे. रणजित नलवडे गुन्हे शाखा दोन मधून त्यांची सातपूर या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. तृप्ती सोनवणे यांची भद्रकाली येथून गंगापूर या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. दिलीप ठाकूर यांची सरकारवाडा ते अंबड या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. अशोक शर्माळे यांची आर्थिक गुन्हे ते इंदिरानगर या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. अनिल शिंदे यांची पंचवटीतून गुन्हे शाखा युनिट दोनच्या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर बहुचर्चित असलेले प्रमोद वाघ हे अंबड या ठिकाणाहून आर्थिक गुन्हे शाखा या ठिकाणी आता ते काम करणार आहे. नितीन पगार या इंदिरानगर या ठिकाणी आर्थिक गुन्हे शाखा या ठिकाणी ते काम करणार आहे. त्याचबरोबर श्रीकांत निंबाळकर गंगापूर या ठिकाणी ते विशेष शाखा या ठिकाणी त्यांची बदली करण्यात आली आहे. गणेश नहादे आडगाव या ठिकाणी त्यांची विशेष शाखेत बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर पंकज भालेराव या ठिकाणी ते सातपूर या ठिकाणी होते, त्यांची आता आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे. विद्यासागर श्रीमनावार यांची देखील खंडणी विरोधी पथकातून आता देवळाली कॅम्प या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. सुरेखा पाटील यांची विशेष शाखेतून सरकारवाडा दुय्यम निरीक्षक या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. संजय पिसे यांची आर्थिक गुन्हे शाखेतून भद्रकाली या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. दुय्यम निरीक्षक ज्योती आमने यांची महिला सुरक्षा ते पंचवटी दुय्यम निरीक्षक या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. राकेश हांडे यांची वाहतूक या ठिकाणाहून वाहतूक शाखा युनिट एक या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. दिवाण सिंग वसावे यांची एन डी पी एस वाहतूक या ठिकाणाहून युनिट दोन या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. महेंद्र चव्हाण यांची विशेष शाखेतून बी डी डी एस या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रकाश पवार यांची वाचक शाखेतून नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. एकंदरीत सत्तावीस सहाय्यक निरीक्षकांचा देखील या बदली शहरातील सत्तावीस सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा देखील जबाबदारीत बदल करण्यात आली आहे. त्यामध्ये मध्यवर्ती गुन्हे शाखेचे धर्मराज बांगर यांची वाचक शाखेत, त्याचबरोबर Nashik रोडचे हेमंत फड यांची गुन्हे शाखेत, वाहतूक शाखेतील यतीन पाटील हे अंबड पोलीस ठाण्यात, तर गुन्हे शाखेचे किरण रौंदळ यांची अंबडला बदली करण्यात आली आहे. प्रवीण सूर्यवंशी Nashik रोडहून वसंत खतेले यांची देखील बदली करण्यात आली आहे. साजिद मसुरी व प्रमिला कावळे यांची देखील गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे. भद्रकालीचे किशोर खांडवी वाहतूकमध्ये त्यांची बदली करण्यात आली आहे. गंगापूरचे नरेंद्र बैसाने हे उपनगरला, तर मुंबई नाक्याचे सोमनाथ गेंगचे यांची देखील गंगापूर पोलीस ठाण्यात नियुक्ती करण्यात आली आहे. या संपूर्ण बदल्यांमध्ये एकूण चोवीस निरीक्षक व सत्तावीस सहाय्यक निरीक्षकांच्या अदलाबदल पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात फेरबदल केल्याचं पाहायला मिळालं आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.